Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. Wardha जिल्ह्यातील WardhManeri गावातील बस स्टॉप परिसरामध्ये उभारण्यात आलेल्या संडास बाथरूमची अवस्था पाहिली तर कुणाच्याही डोळ्यात पाणी येईल. निधी मंजूर झाला, कागदावर काम पूर्ण, पण प्रत्यक्षात मात्र दुर्दशा आणि अस्वच्छतेचं साम्राज्य. दरम्यान सव्वीस जानेवारी रोजी ग्रामसभा न घेतल्यानं गावकरी संतापले. संविधान दिनीच लोकशाहीचा गळा दाबल्याचा आरोप करत नागरिकांनी थेट ग्रामसेवकाला सवाल केलाय. गेल्या पाच वर्षात गावासाठी नेमकं केलं काय, हिशोब द्या. यावेळी WardhManeri ग्रामपंचायतीतील ग्रामसेवकाच्या दादागिरीचाही आरोप नागरिकांनी केलाय. प्रश्न विचारणं गुन्हा ठरतंय का? न्याय मागणारा गावकरी आजही एकटा उभा आहे. जिजाऊ कॉलनी WardhManeri येथील रस्ते आणि नाल्यांची अवस्था अक्षरशः बिकट. चिखल, तुटलेले रस्ते, सांडपाणी हेच का विकासाचं मॉडेल? निवडणुकीच्या वेळी मात्र स्वप्न मोठी दाखवली गेली. पाच वर्ष संपली, पण गावाची अवस्था तशीच. रस्ते, पाणी, रोजगार सगळं फक्त कागदावर सहीपुरतंच. कागदावर विकास, प्रत्यक्षात लूट सुरू आहे. गावाच्या नशिबाशी खेळ चालू आहे आणि सहीतून गुन्हे उभे राहत आहे. ग्रामपंचायतीच्या नावाखाली गावावर गिधाड बसली आहेत. आता प्रश्न एकच, या सर्व प्रकाराची चौकशी होणार का? दोषींवर कारवाई कधी होणार? WardhManeriचा आवाज आज फक्त प्रश्न विचारतोय. मलिक पटेल, Jansangram news.